भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांची अंतराळात झेप. एक्झिओम 4 या मोहिमेअंतर्गत यानाचं अंतराळ स्थानकाच्या दिशेनं यशस्वी प्रक्षेपण. भारतीय लोकशाहीतला काळा कालखंड अर्थात आणीबाणीच्या घोषणेला आज 50 वर्ष पूर्ण. यानिमित्त देशभरात पाळला जात आहे संविधान हत्या दिवस. आणीबाणीच्या काळात घटनात्मक मूल्यांची पायमल्ली झाल्याचं सांगत संविधानातील तत्वांना बळकटी देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणीबाणी हे काँग्रेस आणि केवळ एका व्यक्तीच्या लोकशाही विरोधी मानसिकतेचं प्रतिबिंब, मात्र देशवासियांनी काँग्रेसची हुकुमशाही उलथवून टाकली, अमित शहा. लोकशाही चिरंतन राहो यासाठी लाँग लिव्ह डेमोक्रेसी यात्रेला आज अमित शहा करणार रवाना. आणीबाणीच्या परिणामांसंदर्भात ही यात्रा देशभर करणार जनजागृती. आणीबाणी संघर्ष करणाऱ्यांच्या स्मरणार्थ मुंबईत राजभवनात आयोजित कार्यक्रमात राज्यपालांसह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिला आणीबाणीतील संघर्षाला उजाळा. दहशतवादाविरुद्ध दुहेरी मापदंड असू नयेत, याविरोधात कठोर कारवाई करण्याची तातडीची गरज SCO सुरक्षा परिषद बैठकीत अजित डोवाल यांनी केली व्यक्त. येत्या 3 वर्षात $5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं लक्ष्य साध्य करत 2027पर्यंत भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. इराणच्या आण्विक सुविधा पूर्णपणे नेस्तनाबूत झाल्या नसल्याचा अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेचा दावा व्हाईट हाऊसनं फेटाळला. अणुसंवर्धन कार्यक्रम थांबवणार नसल्याचं इराणनं केलं स्पष्ट. आणि भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राची आणखी एक सुवर्ण कामगिरी. ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक स्पर्धेत नीरजची सुवर्णपदकाला गवसणी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी.